मुंबई, महाराष्ट्राची राजधानी, भारताची आर्थिक राजधानी आणि बॉलिवूडचे माहेरघर. सात बेटांवर वसलेले स्वप्नांचे शहर, जेथे विविधता, वाणिज्य, मनोरंजन आणि समृद्ध इतिहास यांचा संगम आढळतो. स्वप्नांना पंख देणारी आणि संघर्षाला ताकद देणारी ही आहे आपली मुंबई नगरी. कोळीवाड्यांच्या लाटांपासून उंच गगनचुंबी इमारतींपर्यंत संघर्ष, संधी आणि स्वाभिमान यांचं नाव म्हणजे मुंबई. मुंबईची ओळख जिथून सुरू होते तो भाग म्हणजे आपलं माझगाव. या ताडवाडीच्या मातीत वाढलेला, इथल्याच गल्ली बोळातून घडलेला, लहानपणी गॅरेजमध्ये काम करणारा, लोकांच्या सुखदुःखाशी नातं जपणारा एक मुलगा. त्या मुलाचं नाव म्हणजेच संतोष सुरेश राणे. संतोष दादा यांचा जन्म आपल्या ताडवाडी BIT चाळीतला. वडील पोलीस विभागात कार्यरत असल्यानं त्यांच्या अंगी लहानपणापासूनच सेवाभाव रुजला होता. त्यामुळेच सामाजिक कार्याची त्यांना कॉलेज जीवनापासून आवड निर्माण झाली. सर्वसामान्य घरात जन्म होऊनही त्यांनी उच्च शिक्षण पूर्ण केलं. वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या ज्वलंत विचारानं प्रेरित होऊन 1990 साली लहान वयातच त्यांनी सामाजिक कामाला सुरुवात केली. भारतीय विद्यार्थी सेनेच्या शाखा प्रमुखपदी काम करण्याची संधी माननीय श्री राजसाहेब ठाकरे यांनी दिल्यावर विद्यार्थ्यांचे प्रश्न सोडविताना पक्षानं उपविभाग प्रमुख या पदावर बढती दिली. घरात कुठलाच राजकीय वारसा नसतानाही त्यांनी सामाजिक व राजकीय क्षेत्रात स्वतःचा ठसा उमटविला आहे. त्यासोबतच आज त्यांनी उद्योग व व्यवसायात जम बसविला आहे. शून्यातून उभं राहिलेल्या आपल्या लाडक्या संतोष दादांचा समाजसेवेतील प्रवासही तितकाच महत्त्वपूर्ण राहिला आहे. खरं तर आपल्या परिसरातील सर्वसामान्यांचे जीवन जवळून पाहिल्यानं त्यांच्यासाठी काहीतरी करावे असे त्यांना वाटायचे. मराठी माणूस उद्योग करीत नाहीत हा गैरसमज दूर करण्यासाठी त्यांनी स्वतःची लॉजिस्टिक कंपनी सुरू केली.
या क्षेत्रात त्यांच्या कंपनीचे मोठे नाव असून कोकणातील एक यशस्वी उद्योगपतीचा पुरस्कारही त्यांना मत्स्योद्योग व बंदरे विकास मंत्री श्री नितेशजी राणे साहेब यांच्या शुभहस्ते देण्यात आला.
कंपनीच्या माध्यमातून विभागातील शेकडो बेरोजगार युवकांना रोजगार दिला. झेंडा प्रतिष्ठान संस्थेच्या माध्यमातून विभागातील होतकरू विद्यार्थ्यांना वह्या, पुस्तके तसेच शैक्षणिक मदत करण्याचे कार्य करण्यात येते. तसेच संस्कृती आणि आपली परंपरा जपण्यासाठी दहीहंडी महोत्सवाचे आयोजन करण्यात येते. विभागातील खेळाडूंना प्रोत्साहन देण्यासाठी माझगावमध्ये प्रथमच व्हॉलीबॉल स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. संतोषदादा यांनी पाठपुरावा करून प्रभाग क्रमांक 210 मध्ये महापालिकेच्या माध्यमातून मल्ल निसारण वाहिनींची साफसफाई, धूम्र फवारणी, पावसाळ्यात झाडांच्या फांद्या छाटणे, पर्जन्य वाहिन्यांची साफसफाई, रस्त्यांची दुरुस्ती आदी कामे केली आहेत. तसेच महायुतीच्या माजी आमदार यामिनीताई जाधव यांच्या माध्यमातून व संतोषदादा राणे यांच्या पुढाकारातून आपल्या वॉर्ड क्रमांक 210 मध्ये प्रचंड विकास कामे साकारली आहेत. संतोषदादा यांच्या कामाची एक छोटीशी झलक म्हणजे ते वास्तव्यास असलेल्या ताराबाग सोसायटीत झालेला बदल. माझगाव आणि परिसरात सर्व परिचित असलेल्या ताराबाग सोसायटीत गेले कित्येक वर्ष अनेक प्रश्न रखडलेले होते. अनेक वर्ष सोसायटीच्या निवडणुका झाल्या नव्हत्या. मात्र 2 वर्षांपूर्वी झालेल्या सोसायटीच्या निवडणुकीत संतोषदादा आणि त्यांच्या विचारांचे पॅनल विजयी झाले. त्यानंतर सोसायटीतील वर्षानुवर्षे रखडलेले प्रश्न त्यांनी काही दिवसात सोडवले. आज या ठिकाणी सोसायटीतील सदस्यांसाठी इंडोर खेळ, महिलांसाठी योग वर्ग, लहान मुलांना खेळाचे मैदान तसेच ज्येष्ठ नागरिकांना विरंगुळा केंद्रासाठी बिल्डरकडून जागा उपलब्ध करून घेतली. आज सोसायटीचा त्यांनी संपूर्णपणे कायापालट केला आहे. तसेच ताराबाग गणेशोत्सवाचे ते अध्यक्ष असून दक्षिण मुंबईत हा गणेशोत्सव म्हणजे गणेश भक्तांसाठी एक पर्वणीच असते. संतोष दादा यांचं माझगाव ताडवाडी दत्त मंडळामध्ये योगदान पण फार महत्वाचं आहे. तसेच त्यांनी ताराबाग सार्वजनिक गणेशोत्सवाच्या माध्यमातून ही खूप चांगले उपक्रम राबविले आहेत. म्हणूनच संतोष दादा म्हणजे केवळ नाव नाही, तो विश्वास आहे. तो प्रत्येक अडचणीच्या वेळी फोन उचलणारा आपला आवाज आहे. तो गल्लीमध्ये घराघरात जाऊन प्रश्न ऐकणारा आणि उत्तर देणारा माणूस आहे. पाणी टंचाई असो, ड्रेनेजची समस्या असो, अरुंद रस्ते, वाहतूक कोंडी, झोपडपट्टी पुनर्विकास, युवकांचा रोजगार, महिलांची सुरक्षितता किंवा ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान, माझगावच्या समस्या दादांना नव्या नाहीत, कारण संतोष दादा या समस्या ऐकून घेतात आणि सोडवण्यासाठी मैदानात उतरतात. आज माझगाव एक मजबूत, प्रामाणिक आणि लढवय्या नेतृत्व शोधतोय, जो प्रश्नांपासून पळ काढणार नाही, तर त्यांच्याशी थेट भिडेल. या निवडणुकीत विकासासाठी, स्वाभिमानासाठी आणि माझगावच्या उज्ज्वल भविष्यासाठी भाजपाला मतदान करा. आपल्या मुंबई महानगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक गुरुवार दिनांक 15 जानेवारी 2025 रोजी संपन्न होत आहे.
या निवडणुकीत आपल्या वॉर्ड क्रमांक 210 मधून नगरसेवक पदासाठी श्री संतोष सुरेश राणे निवडणूक लढवीत आहे. तेव्हा कमळ या चिन्हासमोरील बटण दाबून भाजपा, शिवसेना, RPI व रिपब्लिकन सेना महायुतीचे अधिकृत उमेदवार श्री संतोष सुरेश राणे यांना प्रचंड बहुमतानं विजयी करून आपली सेवा करण्याची संधी द्यावी. आता नव्या चेहऱ्याला संधी देऊया, प्रभागात परिवर्तन करूया, विकासाची नवी सुरुवात करूया.